हा खारा कोलिम आहे. हे बघा, ह्याला मीठ लावून रांबट ठेवलेला.
राम
भारी ना?
असं वाटतंय का असा कच्चाच खावा.
भारी.
बघा ना, बघा ना कसा दिसतोय.
घे ना आई, खात का?
वास पण
लय भारी ना, खतरनाक, एकदम खतरनाक.
हा, लय भारी.
हॅलो नमस्कार, कसे आहेत तुम्ही? तर आज आम्ही लय दिवसातून भेटला आणि लय दिवसातून ब्लॉग टाकतो आम्ही, कारण की आम्हाला स्पेशल ब्लॉग करायचा होता कोलमाचा. कारण की आम्ही कोलमाची खाडीतली व्हिडिओ दाखवली, त्याला पण जाम प्रेम भेटला, आणि कोलमाची रेसिपी दाखवलेली कशी बनवतात ती, त्याला पण जाम प्रेम भेटला. आता आपण बघणार आहोत स्पेशल आपल्या आईचा खारा कोलिम कसा भरतात तो आगरी कोल्यांमध्ये ना,
हा,
लोणचं
तो हा त्याचा लोणचा वर्षभरासाठी.
लोणचा म्हणजे आपण काही कांदा वगैरे.
हो, वर्षभरासाठी तो लोणचाच बोलतात.
हा
हा खारा कोलिम आहे. हे बघा, ह्याला मीठ लावून रांबट ठेवलेला.
राम बस्ता टाकून
कसा टांगून ठेवलेला आई?
कपड्यात
कपड्यामध्ये बोसका हा टांगून ठेवायचा. किती दिवस ठेवायचा आई?
7-8 दिवस ठेवायचा रामापर्यंत.
7-8 दिवस रामसपर्यंत तो ठेवायचा असतं.
हा, जास्त ठेवला तरी तो राम.
आणि मग नंतर त्याचा आपोआप पाणी निघतं आणि हे बघा हा खारा कोलिम तयार होतो ऐसा. तर आपल्या घरचाच कोलिम आहे ह्यो, आईने पकडलेला, तुम्हाला तर माहिती असेल, आपण ब्लॉग तर टाकलेला आहे.
हा.
तर आता आईच रेसिपी दाखवणार आहे आपल्याला. आवडा भारी आहे ना, त्यासाठी साहित्य दाखवणार आहे. काय काय घेतलंय?
अद्रक सुकवलंय, यो लसूण सुकवलंय, ही मिरची, कसली मिरची,
आणि लसूण ना?
तिखट मिरची आहे ती
तिखट मिरची, मसाला,
हा
आपल्या तेल, आणि तेल पण तापून घ्यायचं मस्त एकदम गरम उकलून असं म्हणजे उकलून घ्यायचा आणि मग त्याला थंड करायचा आणि मग
तेल आणि कोळीम ताप गरम केले ते
हा.
तो तेल टाकायचं असतं.
2-3 वर्ष राहते काही एकच वर्ष.
2-3 वर्ष राहते ना,
हा, एकच वर्ष नाही, 2-3 वर्ष राहते.
2-3 वर्ष राहतं तो. चालेल, चला मग आता आपण करायची सुरुवात.
या करायला
आता काय करते आई?
बघा, अद्रक टाकतो,
अद्रक सुकलेला. आता काय टाकते आई?
लसूण,
हा, अद्रक लसूण टाकलेला ना.
मिरची, असा एकत्र कालवायचा.
मग आता परत मीठ नाही टाकायचं आई याच्यात,
ना आपल्याला जर खार पाहिजे असेल तर टाकायचा, कमी पाहिजे असेल तर नाही टाकला तरी चालतो.
काय बोलते आई?
खार पाहिजे ना आपल्याला जास्त तर टाकू शकता, नाही पाहिजे ना, आपण दरवर्षी भरताव ना तसा भरला तर नाही टाकला तरी चालतो.
हा. हम्म.
कारण की कोणाला कोणाला खार लागतं तर कोणाला कोणाला नाही लागत, बरोबर आहे ना?
पण ह्यो लोणचा खाल ना तर 2 भाकरी खायच्या त्या 3 भाकरी खाणार माणूस.
लय भारी. आई आजारी माणूस तर उठून बसून जेवल ऐसा लोचा.
हा, याचा वासच तुम्ही अख्खे घरभर वास येणार.
हा
आणि जर तुम्हाला जर आमची ही रेसिपी बघायची असेल ना, म्हणजे आता हे बनवायचा कसा तो प्रश्न तुम्हाला पडेल ना, कारण की आता हा आपण लोणचा भरलाय पण सगळ्यांना समजत नाही हा बनवायचा कसा.
हा.
जर तुम्हाला ती रेसिपी बघायची असेल तर आम्हाला नक्की कमेंट करून सांगा, आम्ही ती रेसिपी पण दाखवणार.
मसाला टाकतो, मसाला
हा.
कोलिम कांद्याची ना?
हा टाक, कोलिम कांदा त्याला बोलतात,
अरे तेलान टाकला ना पण चालतं, पण जास्त तेल असला ना मग तो करपते, काला होतो.
तरी चालतं असं आहे. हा,
हा ना, असा कालवला तरी चालेल, असं काय नाही.
मग आता आपण जरासं ह्याच्यात मिक्स केलाय आणि जरासं आपण तेलात टाकून मिक्स करू.
तेलान टाकलं
हा.
आणि ह्याला ना बनवल्यावर आपण कोलिम कांदा बोलतो. जर तुम्हाला नक्की बघायची असेल ना रेसिपी तर तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा, आम्ही रेसिपी पण दाखवू याच कोलमाची ना.
हा.
आई किती दिवसात तरी होता आता यार लोणचा हा
काय आता ना 2-3 दिवस खोलायचा नाही, बंद ठेवायचा.
खोलायचा नाही अजिबात, पॅक ह्याच्यात भरून ठेवायचा, तो खोलायचा नाही
हा, नाही खोलायचा. हा, 4-5 दिवस जेवढा दिवस आपण आंबा ठेवू ना तेवढा चांगला.
चांगला. म्हणजे आपण आंब्याचा लोणचा कसा भरतो सगळी
हा हा, तसाच
हा.
लोणचं, तसा तो लोणचा भरून ठेवायचा एक प्रकारे, म्हणजे 17 वेळा खोलायचा नाही त्याला.
तसं खोलायचं नाही.
हा.
मसाला टाकते मी आधी, गरम आहे का बघते ते. नाही, थंड झालं, थंड थंड झालं.
थंड झालं ना
थंड तेलातच टाकायचं ना थोडं?
नाही, एकदम असा हा
कोमट,
कोमट,
एकदम उकळलेला नाही टाकायचा.
कोमट तेल.
म्हणजे उकळून घ्यायचा
कोमट तेलात.
हा,
आणि मग तो परत थंड करायचा आणि त्यात टाकायचा, कारण की आपल्याला वर्ष
हा.
वासा भरून
2 वर्ष वापरायचा आहे ना, मग तो खराब नाही होत गरम त्यात टाकल्यावर.
हा.
असं
वास बघ किती भारी येतोय.
कलर भारी वाटते नाही.
किती तेल घेतलंय तरी ह्या किती असेल?
किती असेल?
1 लिटर असेल ना,
1 लिटरचं जास्त असेल.
हं.
जास्त असेल 1 लिटर.
जेवढा तेल टाकू तेवढा चांगला लागतो.
हा,
हा.
सुका करू ना तेवढा हे होतो तो, आणि जेवढा तेल टाकू तेवढा चांगला लागतो. जरा थंड झाला पाहिजे ना.
आणि अद्रक लसूण सुकूनच घ्या, लय भारी असतं. कारण की तो कसा अद्रक लसूण आहे
हा.
सोलायचा ना
ना तो सुकूनच घ्यायचा, तर कारण की तो आपल्याला ठेवायचा असतो ना, म्हणून आम्ही वली मिरची पण नाही वापरत.
हा.
वल्याचा हा प्रकारच ना आमच्या इथे सगळा सुकलेला आहे असा. तर हे बघा आई आता टाकते तेल.
तेल असा टाकायचा.
आई आता तू बहिणीस्थानी आपले बघितलं तर आई लगेच आई हा सगळ्यांना आवडतंय, लगेच सांगतील आई आम्हाला दे ना, आई आम्हाला दे ना, कशा आई
आवडते सगळ्यांना, आवडते तो. हा, कच्चा पण आवडते, भरलेला पण आवडते, वड्या पण आवडते.
वड्या पण.
असं तेल टाकायचं ना?
असं तेल टाक.
कच्चा म्हणजे तो पकडून आणतात तो.
काय?
पण हे सगळ्यांनाच नाही आमच्या घरात भरतायत, पहिली गोष्ट ना, आईच भरते, कारण की आईच देते सगळ्यांना, कारण की मेन अंदाज पाहिजे याचा ना.
आईच भरते. हं. हा.
तरी आता हा किती कोलिम असेल आई, किती पाहिजे असेल?
2.5 पाहिजे असेल.
म्हणजे समजा एवढा मोस्का असेल ना तरी आई आपलं लसूण किती लागेल?
लसूण पाव किलोच्या जास्त लागणार.
पाव किलोचे जास्त लसूण लागेल जर एवढा कोलिम असेल तर.
2.5 किलो. भरपूर लसूण सोललेला पण सुकून सुकून एवढूसा होता.
आणि अद्रक सुकून एवढूसा होतो. आणि अद्रक किती लागेल आई?
अद्रक पण तेवढंच पाव.
लसूण पाव किलो, अद्रक पाव किलो आणि मिरच्या
मिरच्या 50 ग्रामचे जास्तच लागतात जरा.
100 ग्रॅम तुम्ही मिरच्या पकडा समजा.
हा मिरच्या. आणि मसाला एक वाटला आला.
पाव किलो असेल ना?
मसाला पाव किलो असेल.
मसाला पाव किलो मसाला.
हां,
आणि तेल काय 1 लिटरच्या वरती. तेल का आपल्या अंदाजाने आपण टाकू शकतो.
वर तेल आपण कमी पडला तर आपण दुसरा पण टाकू शकतो.
हा
तेल खाते ना.
भारी ना.
हा मस्त ना. आता
मसाला हलवला तरी तो दुराला राहणार. या लोणचा खावाला, लोणचा खावाला या.
हा.
काय आता मी मीच करते. <laughs> आता माझी बारी नाही ना, सगळं आयतं झालं.
हा.
भारी ना,
असं वाटतं का असा कच्चाच खावा.
भारी.
बघा बघा ना कसा दिसतोय.
घे ना आई, खात का?
वास पण
लय भारी ना, खतरनाक, एकदम खतरनाक.
हा, लय भारी.
बाय तेव्हा देऊ का?
तेल थंडा झालाय म्हणून हात घालायला भेटले, नाही तर हात घालायला नाही भेटले.
आता डायरेक्ट 2-3 दिवसांनी बरणी ओपन करायची नाही, 2-3 दिवसांनीच ना.
हा हा, नाही नाही त्याची रामलेला असतो ना तो.
आता मध्ये नाही खोलायची ना, आता भरला का? हा हा, खावाला या सगळ्यांनी आणि नक्की कमेंट करून सांगा कसा झालाय. नाही ना, एक नंबर.
हा.
वास तर आता जेवायला लागला, शिजल्यावर कधी वासेल मग.
बघा कशी स्टाईल.
पावसाळची जास्त आठवण येतं.
पावसाची जास्त पक्का पाऊस पडायला लागला ना, असा कोलिम कांदा करायचा आणि आपली भाकर तापून गॅसवर, आवरी भारी.
भाकरीशी खावाचा.
नाही नाही, पक्का पाऊस पडला का लोक भजी बिजी खाताना, आपण भजी नाही खावायचा, हे खावायचा.
पावसाळची जास्त हा.
बटाटा पण टाकू शकतो आपण कोलिम कांदा केला तर.
आम्ही तर हा बटाटाच टाकतो आपण.
हा, बटाटा पण टाकू शकतो, फक्त मीठच नाही टाकायचं.
फक्त रेसिपी तुम्हाला जर बघायची असेल ना तर आम्हाला नक्की कमेंट करून सांगा, मग आम्ही रेसिपी पण दाखवणार याच कोलमाची.
हा.
असं तेल टाकते ना, सुका दिसतंय.
थोडासा तेल हा कमी पडलाय ना आई?
हा, सुका दिसतंय ना.
हा, म्हणतो टाकते.
हा, आता कसा तो रजल ना खाली खाली जाईल.
हा.
आणि जरा वेळ असंच जरा खुला ठेवायचा आपण 15-20 मिनटं आणि मग झाकण लावायचा. तर आता नंतर आम्ही झाकण लावूच याचा.
हा.
<laughs> तर आता व्हिडिओ येतो आम्ही इथेच संपवते. व्हिडिओ छोटासाच काढला, पण आम्हाला कोलमाची ही रेसिपी दाखवायचीच होती, पण व्हिडिओ छोटासाच काढला.
रेसिपी दाखवा. हा,
आणि किती वाजता काढला तुम्हाला माहिती आहे का? रातचं 7:45 वाजलेत.
पाहून
तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा का रेसिपी आम्हाला तुम्हाला कशी वाटली ती.
हम्म.
नाही ना आमची.
हो.
तर आई बोल बाय बाय.
काय बोलू, लोणचा भरला. बाय.
लोणचा भरला म्हणते बाय.
खायला या, कोणला पाहिजे असेल तर आम्हाला सांगा.
कोलमाचा. हम्म.
हा बाय, काळजी घ्या. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये लवकरच. <laughs>